श्री स्वामी समर्थ. तुमच्या शब्दांमध्ये असते भावना, तुमच्या आवाजात असतो जादूचा स्पर्श आणि तुमच्या काव्यात असतो आत्म्याला स्पर्श करणारा गोडवा. शिवव्याख्याते, गीतकार, गायक, कथाकथन, कवी, स्वराज्य नीती कलामंच संस्थापक अध्यक्ष तसेच दयानंद अकॅडमी पेठचे शिक्षक माननीय सचिन श्रीपती परीट सर यांना वाढदिवसाच्या शिवमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दयानंद अकॅडमी पेठ, स्वराज्य नीती कलामंच, शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ माझगाव, ज्ञानदेव भजनी मंडळ माझगाव तसेच कस्तुरी राईज फाउंडेशन पुणे. तुमच्या प्रतिभेला कसलंही बंधन नाही. तुमची कला अधिक उंची गाठो, तुमची ओळख अजून प्रकाशमान होवो आणि तुमच्या माध्यमातून समाजाला सतत नवीन दिशा मिळत राहो. पुनश्च एकदा आपणास वाढदिवसाच्या शिवमय हार्दिक शुभेच्छा.